काय झालं मित्र, कसलं टेन्शन?
काय सांगू यार तुला, घरच्यांचं टेन्शन, गर्लफ्रेंडचं टेन्शन आहे. त्यात बोलते गर्लफ्रेंड मला टाइम देत नाही. मित्र बोलतात आमच्याकडे येत नाही, विसरत चाललाय तू. काय करू तरी काय यार, समजत नाही मला. हे आयुष्य कसं चालेल मला काही समजत नाही, काय करावं काय नाही हे समजत नाही मला.
अच्छा, तुला टेन्शन आहे.
हो.
सगळ्याचं टेन्शन. पण एक मित्र, तुला सांगू का, तू ना विचार करतो, भविष्याचा विचार करतो आणि भूतकाळाचा विचार सोडित नाही. त्यामुळे तुझा आजचा जो क्षण आहे, जो आत्ताचा क्षण आहे, तू जगूच नाही राहिला. तू स्वतःसाठी आणि स्वतः म्हणजे ह्या क्षणासाठी जग रे. बाकी दुसरं काही सांगणार नाही. बस माझं एवढं म्हणणं आहे.
काय रे मित्र, एकटा कोणाशी बडबडतोय?
अरे एकटा कुठं बोलतोय मी, हे काय ह्याच्यासोबत तर बोलतोय मी.